कधी केक खाण्यासाठी बर्थडे पार्टी अटेंड केली?
मग आताही मी तेच करते, केकसाठीच जाते मी, आताही माझं आहे.
त्यासाठीच जातो. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Bhadyachi Party सुरू झालेली आहे आणि त्या निमित्ताने या पार्टीत माझ्याबरोबर आहे माझी सगळ्यात फेवरेट rutuja kulkarni. हाय,
हाय, मस्त, तू कशी आहेस?
मस्त आणि खूप छान वाटतंय मला तुला भेटून, कारण का दरवेळेस आपण इव्हेंटसाठी किंवा सिरियलच्या निमित्ताने भेटत असतो आणि आज मस्त इथे चिल करायला आलोय आपण. वाईब आहे छान इकडे, कसं वाटतंय?
येस, ऍब्सोल्युटली, खूप कमाल वाटतंय. वाईब नॉनस्टॉप रॅप सुरू आहेत आणि वेगवेगळे अंडर रेटेड मराठी रॅपर्स आहेत जे डिस्कवर करायला मिळाले आणि खूप कमाल गाणी आहेत, त्यामुळे मी तर खूप एन्जॉय करते.
आणि मला वाटतं कामाच्या सगळ्या गडबडीमधून, त्या सगळ्या बिझी स्केड्यूलमधून मला वाटतं हे अशा मोमेंट्स एन्जॉय करायला खूप कमी वेळ मिळतो.
खरंच आहे, म्हणजे इथे येऊन कम्प्लिटली वर्थ it आहे. म्हणजे वेळात वेळ काढून जे मी आली आहे ना, I am enjoying a lot.
साताऱ्याला किती मिस करते?
ऐक, खूप मिस करते खरं, पण मिस करायला वेळच नाहीये, मिस करायला वेळ नाहीये. कामं नॉनस्टॉप सुरू आहेत, पण I am so happy की कामं सुरू आहेत नॉनस्टॉप.
मला या पोरीचं खरंच इतकं कौतुक वाटतं ना, सातारा मुंबई सातारा मुंबई हिचं इतकं चालू असतं, त्यात पण ही अशी छान फ्रेश असते कायम आणि नेहमी हसत खेळत छान गप्पा मारायला रेडी.
माझ्या फेवरेट पोरी बरोबर आहे ना मी.
बरं, इथे छान आज मस्त पार्टी आहे, तर आता मला जरा बघायचं आहे की तू पार्टी पर्सन म्हणून तू कशी आहेस, तू कशा कशा पार्टीज केल्यास आणि किती एन्जॉय करतेस. ओके, सो माझ्याकडे काही प्रश्न आहेत ज्याचे तुला पटापट आणि खरी खरी उत्तर द्यायचे.
माय गॉड, ओके. हा हा,
तुझ्या मी खरं बोलते. ओके, सो मला सगळ्यात आधी सांग की तुझ्यासाठी पार्टीची डेफिनेशन काय आहे?
पार्टी म्हणजे ऍक्च्युली जागेने काही फरक पडत नाही, लोकांनी खूप फरक पडतो. त्यामुळे माझी माणसं असतील तर साधं घरी पण पार्टी आहे, जंगलात पण पार्टी, कुठेही पार्टी आहे, पण फक्त माझी माणसं पाहिजे.
लहानपणीची पार्टी कशी असायची तुझी?
आई
म्हणजे शाळेतलीच ना, भातुकली आणि आपण ते गुळदाणे घेतो आणि सगळं
अगं सगळे बर्थडे म्हणजे वेफर, ते एक्लेअर, थम्सअप किंवा फॅन्टा किंवा ते मिरिंडा असायचं.
ते ठरलेली डिश असते,
ती पार्टी म्हणजे शाळेत कोणाचं ती बर्थडे म्हटलं की इडली चटणी, पावभाजी, वेफर ते असायचे आणि एक्लेअरची भाजी, ढोकळा. हे ठरलेली पार्टी शाळेतली माझी.
ठरलेला मेन्यू त्याचा. म्हणजे चॉकलेट बघितली की त्याच्या बर्थडे.
बर्थडे
पार्टीसाठी कधी खोटं बोललीस का तू घरी?
खोटं मला नाही वाटत मी खोटं बोलले, पण एक वेळ घरी यायची देणं आणि नंतर खूप लेट येणं हे माझ्या बाबतीत नेहमी घडतं. की मी आता सपोज आज पण मी सांगितलेलं की 10 पर्यंत घरी येईन मी, हे अशक्य आहे, तुलाही माहिती आहे. त्यामुळे हे खोटं समजू शकतोस की एक वेळ देणं पण त्या वेळेला घरी न जाणं.
पार्टीला गेले पण मग असं झाल्यानंतर खरं बोलून सगळ्या गोष्टी सॉर्ट करते का जरा जुगाड करावा?
खरंच बोलायचं, परत कोण ती कटकट, चार शिव्या ऐकल्या विषय संपला. परत आपण लक्षात ठेवायचं की मी काय खोटं बोलले होते. एवढ्या एफर्ट्स घेण्यापेक्षा चार शिव्या खाल्लेलं बरं.
तू कधी केक खाण्यासाठी बर्थडे पार्टी अटेंड केली?
मग आताही मी तेच करते, केकसाठीच जाते मी.
त्यासाठीच जातो.
आताही माझं आहे की बर्थडे सेटवरती वगैरे पण असला ना, माझी एक्साइटमेंट म्हणजे बर्थडे तर ठीक आहे, कुठला केक येईल, कुठला केक येईल, मिळेल का सगळ्यांना, कारण की सेटवर माणसं खूप असतात.
पण केक कोणता आहे?
पण केकची एक्साइटमेंट अजूनही तशीच आहे.
पण एखाद्या पार्टीमध्ये फक्त चकणा खाऊन पोट भरलेस?
अरे प्रत्येक पार्टीमध्ये, कारण मी पितच नाही, मला चकणाचोरच म्हणतात माझ्या शाळेतले की ऋतुजापासून लांब ठेव बाई, कारण की मी गप्पा मारता मारता चकणाच संपवते. I am चकणाचोर of the group, हे मी फेमसच त्याच्यासाठी. You can ask anybody.
कोणत्या गाण्यांवरती डान्स करायला आवडतं?
मला खरं तर कुठले डान्स हा प्रकारच आवडतो, कुठलाही.
कोणताही चालेल, वाईट करू शकते.
हो, मला काही अक्षरशः काही चालतं. फोक डान्स पण करेन मी, मला काही प्रॉब्लेम नाही. <laughs>
पण तू आता म्हणालीस की तू ड्रिंक करत नाहीस, पण असं कधी कोणाशी तरी खेचायला किंवा कोणाशी तरी भडास काढायला मुद्दाम असं ड्रिंक केलंयस, अशी ऍक्टिंग पिऊन राग काढलायस त्याचा?
नाही, मी सर ऍक्टिंग कधी केली, सिरियलमध्ये केली आहे, सिरियलमध्ये केली आहे मी ऍक्टिंग, म्हणजे प्यायची वगैरे.
म्हणजे ऍक्टिंग खऱ्या आयुष्यात पण.
तर मला सगळे तेच विचारत होते की तू म्हणजे मग प्रिटेंड कसं केलं, तुला माहिती कसं तू प्यायलीस? म्हटलं तुम्हाला काय माहिती मी कधी प्यायले, हे मी केलेलं आहे. अजूनही टिंगल करते मी फ्रेंड्सची की मी प्यायले आम्हाला, म्हणजे आमच्याबरोबर प्यायली नाही, हे सगळं होतं. सिरियलमध्ये केलेली आहे मी प्यायची ऍक्टिंग.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला तुझी गप्पा मारून ॲज युजल.
नेहमी
आणि ॲक्च्युली आणि आता लवकरात लवकर मला वाटतं मी सेटवरती पण येईल, तेव्हाही आपण खूप गप्पा मारूया.
ये लवकर ये प्लीज, मी वाट बघेन तुझी, लवकर ये.
Yes, thank you so much and wish all the very best. आणि आता मस्त एन्जॉय कर.
येस, तू पण चल आता.
Thank you. Yes.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.